C T E टीमध्ये एकशे वीस प्लस स्कोअर करायचा आहे का? तर पुढचे चार मिनिट तुमचं एक्झाम बदलून टाकतील, म्हणजे तुमचं आयुष्य बदलून टाकतील. तुम्ही C T E T pass होणार म्हणजे होणारच. आपण आज फाईव्ह स्टेपमध्ये एकशे वीस प्लस स्कोअर कसा आणायचा हे बघणार आहोत. चला आपण सुरू करूया. बघा, पहिल्यांदा तुमचे प्रॉब्लेम्स असतात. काय प्रॉब्लेम्स असतात? बहुतेक विद्यार्थ्यांना कुठून सुरू करायचं हेच समजत नाही. पेडागॉजी तर खूप खूप महत्त्वाचे असूनही त्याकडे दुर्लक्ष तुम्ही करता. प्रिव्हियस पेपर प्रॅक्टिस होत नाही, डेली रुटीन फिक्स नसतो, यामुळे सी ई टी पास होत नाही आणि मार्क्स एकशे नऊ नव्वद शंभर किंवा पाचच्या पण जवळ तुम्ही जात नाही, नव्वद आणि शंभरच्या आसपासच अडकता. चला याच्यावर आपण सोल्युशन शोधूया. काय आहे सोल्युशन बघा. मेन स्ट्रॅटेजी तुमची काय पाहिजे, पाच पॉवरफुल स्टेपमध्ये आपण बघणार आहोत. पहिली स्टेप बघा काय आहे. पहिल्या स्टेप पेडागॉजी. टॉप प्रायोरिटी तुमची काय पाहिजे, कशाकडे लक्ष पाहिजे, पेडागॉजीकडे. त्यामध्ये तुम्हाला चाळीस मार्क फिक्स करायचे. चाळीस मार्काच्या पेडागॉजी खात्रीशीर तुम्हाला चाळीस पैकी चाळीस मार्क त्या पेडागॉजीवर पडलेच पाहिजेत. काय करा, सी टी ई टीमध्ये चाळीस मार्क पेडागॉजी खात्रीशीर घ्या. चाइल्ड डेव्हलपमेंट सी डी पीमध्ये तीस प्रश्न, ते तुम्हाला फिक्स तीसपैकी तीस तिथं तुम्हाला मिळालेच पाहिजे. लँग्वेज पेडागॉजीमध्ये काय असतं, दहा प्रश्न. लँग्वेज एक आणि लँग्वेज दोनमध्ये दहा दहा प्रश्न. रोज एक तास पेडागॉजी काय करायची, वाचायची म्हणजे वाचायची. एक तास पेडागॉजीला तुम्ही द्यायचा. कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन सोडवायचे. Learning theories, teaching method, assessment याचं शॉर्ट नोट्स काढायच्या. हे स्ट्रॉंग असेल तर चाळीसपैकी तीस ते पस्तीस इझिली तुम्हाला मिळू शकतील. जर तुमची पेडागॉजी चांगली असेल तर तुम्हाला मार्क्स घ्यायला कोणीच अडवू शकत नाही. चला पुढं बघूया आपले पुढचा दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्ही काय करायचं, काय लक्षात ठेवायचं. पुढचे चाळीस मार्काचं काय करण्यासाठी काय लक्षात ठेवायचं. पहिले चाळीस मार्क तुम्ही कशा तीस पस्तीस मार्क कशामध्ये फिक्स करू शकता, पेडागॉजीमध्ये. आता दुसरे क लँग्वेज फर्स्ट आणि लँग्वेज सेकंडवर कसं लक्ष द्यायचं बघा. Grammar plus pedagogy perfect combo. Daily वीस मिनिट ग्रामरला द्यायचे, वीस minute reading practice. Previous year language pedagogy pedagogy जरूर सोडवा, कारण त्यातूनच तुम्हाला पेडागॉजी कसे प्रश्न येणार आहेत ते तुम्ही लक्षात घेणार आहे. आणि पेडागॉजीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर दररोज डेली येणारच आहेत, त्यामुळे दररोज चॅनल बघायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. लँग्वेज सी टी ई टीमध्ये स्कोरिंग आहे. लँग्वेज दोन्ही सब्जेक्ट लँग्वेज विषयाचं तुम्ही C D P C D P तर तुम्ही कराच. सी डी पीमध्ये तीसपैकी तुम्हाला अठ्ठावीस एकोणतीस तीस पडलेच पाहिजे, तेव्हाच तुमचा स्कोअर जास्त होणार आहे. Language C T T scoring आहेत, कारण तीस प्लस सहज तुम्हाला तिथं मिळून जातात दोन्ही मिळून. लँग्वेज फर्स्ट आणि लँग्वेज सेकंडमध्ये तीस प्लस तुम्हाला तिथं मिळालेच पाहिजेत.
बघा. आणि पुढं पुढची थर्ड थर्ड स्टेप काय असणार आहे बघा, E V S. E V S आणि मॅथ्स मॅथ्स स्ट्रॅटेजी फर्स्ट पेपरसाठी कशी करायची? कॅल्क्युलेशन स्पीड नाही तर तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तिथं कन्सेप्ट व्हिडिओ महिन्याभरात क्लिअर होतील. म्हणजे पहिल्यांदा कन्सेप्ट क्लिअर करा महिन्या ह्या महिन्यामध्ये डिसेंबर तुमचा कन्सेप्ट क्लिअर करण्यामध्ये गेला पाहिजे. रोज पंधरा ते वीस एम सी क्यू सोडवा. E V S N C R T class तीन ते पाचचं रिडिंग करा. तीन ते पाच ई व्ही एसचे जे बुक आहेत ते तुम्ही कॉन्सन्ट्रेटली रिडिंग करायलाच हवेत. त्यातून शॉर्ट नोट काढण्याचा प्रयत्न करा. ई व्ही एस पेडॅगॉजीचे पन्नास प्रश्न वीकली पेडॅगॉजी तुम्ही ई व्ही एस करायचंच, कारण तिथंच तुमचा जास्त स्कोअर होणार आहे. तिथं पेडॅगॉजी ई व्ही एसचे जास्त एन सी टी जास्त पेडॅगॉजीवरच प्रश्न विचारले जातात. त्यामुळे पेडॅगॉजी जर सगळ्या सब्जेक्टची चांगली असेल तर तुम्हाला कोणीही पास होण्यापासून अडवू शकत नाही. चौथ्या स्टेपमध्ये काय करायचं तुम्ही, सगळ्यात महत्त्वाचं काय बघ, सल्वा सॉल्व करायचं सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्ही सॉल्व वीस मॉक टेस्ट तरी सॉल्व करायच्याच. त्याच्या C T E T practice game, प्रॅक्टिसमध्ये रोज एक मॉक टेस्ट पंचवीस दिवस ठरवायचं, आपल्या मनाशी जिद्दीनं ठरवायचं, मी आज एक तरी मॉक टेस्ट सोडवल्याशिवाय झोपणार नाही, असं ठरवलं तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. स्कोरिंग पॅटर्न अनालाइज करा, वीक टॉपिक्स रिवाईज करा. जे जे तुम्हाला वीक टॉपिक वाटतायत ते तुम्ही बाजूला नोट काढून ठेवायच्या, कुठला नोट वाटतं त्याच्यावर तुम्ही रिव्हिजन जास्त करा. रिव्हिजन केल्याशिवाय तुम्हाला कशामध्येही यश येणार नाही. जेव्हा practice practice makes man perfect, म्हणजे तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस कराल, प्रॅक्टिस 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 प्रॅक्टिसने सर्व सॉल्व होतं. जे म जे मॉक टेस्ट सोडवतं त्याच्यामध्ये एकशे प्ल वीस प्लस विश्लेषण विलक्षण सोपे जातात, म्हणजे एकशे वीस प्लस प्रश्न तुमचे सोपे असतात आणि जे अवघड असतात त्यावर तुम्ही काम करायचं आहे. पाचव्या स्टेपमध्ये काय करायचं बघा, लास्ट दहा दिवस परीक्षेच्या लास्टचे दहा दिवस तुम्ही काय करायचं बघा, दहा दिवस फक्त हे रिवाईज करायचं. Pedagogy short note, language pedagogy M C Qs, E V S pedagogy, maths formula plus tricks, previous year सोळा ते चोवीसपर्यंतचे सर्व पेपर सॉल्व करण्याचा प्रयत्न करायचा किंवा रिव्हिजन करायचे त्याचे. हाय रिव्हिजन, रिव्हिजन जेवढी तुम्ही जास्त कराल तेव्हा तुमचा हाय स्कोअर येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर आम्ही आपण मा पाठीमागचे दररोज ई व्ही एस किंवा सोशल सायन्स आणि सोशल स्टडी असू द्या, तुमचा दररोज डेली एक दिवस आड करून शंभर प्रश्नांचं आपण सराव घेणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे. त्यामुळं आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत चला. प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ सी टी टीचे आहेत ते तुम्ही बघून घ्या. मिनी स्टडी प्लॅन काय पाहिजे तुमचा, जर तुम्हाला मिनी स्टडी प्लॅन आपला दररोजचा डेली म्हणजे दिवसाचा आपला स्टडी प्लॅन कसा पाहिजे बघा. Daily three hours Daily three hours T T T routine perfect time table कसं द्यायचं? एक तास C D P plus language pedagogy, पंचेचाळीस मिनिट मॅथ्सचं आणि ई व्ही एस, पंचेचाळीस मॉक टेस्ट अनालिसिस आणि तीस मिनटं लँग्वेज प्रॅक्टिसला द्यायची आहे. हे तुम्ही लक्षात स्क्रीनशॉट काढून ठेवा. दररोज कसा अभ्यास आणि गृह जे घर चालवून महिला ज्या जॉब करून तयारी करत आहेत त्यांनीसुद्धा हा वेळ काढून अभ्यास करायला सुरुवात करायची आहे. सी ई टी टी म्हणजे कठीण काही नाही बरं का, स्ट्रॅटेजी नसणं कठीण आहे. त्यामुळे तुम्ही स्ट्रॅटेजी बनवा. तुम्ही C T T E T pass होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. आजपासून तीस दिवस फॉलो करा, तुमचा स्कोअर नक्की एकशे वीस प्लस जाणार म्हणजे जाणार. अशा पद्धतीने तुम्हाला ही पाच स्टेपमध्ये आपण स्ट्रॅटेजी समजून सांगितलेली आहे. तुम्ही ही फॉलो करा. तुमचा एकशे वीस प्लस स्कोअर आल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा की हे ह्याच्यामुळं माझं शक्य झालं. धन्यवाद.